जीवनसाथी..भाग 20. अक्षरा आपल्या बेडवर बसून राघवसोबत घालवलेले क्षण आठवून लाजत होती. इतक्यात राघवने अचानक येऊन तिच्या डोळ्यांवर एक रेशमी पट्टी बांधली. तिने डचकून राघवचे हात पकडले, पण राघव आहे हे लक्षात येताच ती रिलॅक्स झाली. राघव, मी तुमच्या हातांचा स्पर्श चांगल्या प्रकारे ओळखते, ती हसून म्हणाली. बरं मॅडम, पण ही पट्टी अजून काही वेळ तुझ्या डोळ्यांवर अशीच राहील, कारण तुझ्यासाठी मी अजून एक सरप्राईज प्लॅन केला आहे, तो तिच्याजवळ बसत म्हणाला. अजून एक सरप्राईज काय आहे राघव? अक्षरा उत्साहाने म्हणाली. तो काही न बोलता तिथून उठला आणि काही खटपट केल्यावर तो परत अक्षराकडे आला व त्याने हळूच तिच्या डोळ्यांवरची पट्टी खोलली. अक्षराने आपले डोळे उघडले आणि समोर बघितलं. ज्या ठिकाणी आधी प्रिया आणि राघवचा फोटो लावलेला असायचा तिथे राघवने अक्षरा आणि त्याचा खूप मोठा फोटो लावलेला होता. त्या फोटोमध्ये ते दोघेही खूप गोड हसत एकमेकांकडे पाहत होते. अक्षरा ते पाहून भारावून गेली. तिचे डोळे भरून आले. तुम्ही हे कधी केलं? मला तर समजलंच नाही, ती आश्चर्याने म्हणाली. ती जेव्हापासून राघवच्या प्रेमात पडली होती तेव्हापासूनच तिची इच्छा होती की त्या बेडरूममध्ये तिचा आणि राघवचा फोटो लावलेला असावा आणि राघवने तिची इच्छा न मागताच पूर्ण केली होती. राघव एकामागून एक सरप्राईज तिला देत होता, तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होता आणि ती रोज नव्याने त्याच्या प्रेमात पडत होती. हे सरप्राईज तुला आवडलं ना? त्याने तिला जवळ घेत विचारलं. हो, खूप खूप आवडलं, ती आनंदाने म्हणाली. मग चल, आपल्याला पार्टी करायची आहे. टेबलवर केक आणि लाल रंगाची ड्रिंक ठेवलेली होती. त्याने ती लाल रंगाची ड्रिंक ग्लासात ओतली. अक्षरा त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागली. राघव, ही तर दारू आहे. तुम्ही दारू पिणार आहात? ती डोळे मोठे करत म्हणाली. नाही अक्षरा, ही दारू नाही आहे, ही तर वाईन आहे आणि ती मीच नाही, आपण दोघेही पिणार आहोत. तो ग्लास तिच्या पुढं करत म्हणाला. नाही नाही राघव, मी नाही पिणार. ती घाबरून तिथून जायला लागली, पण राघवने तिला आवाज देत तिथंच थांबवलं. अक्षरा, तूच म्हणतेस ना की पती परमेश्वर असतो, मग तू माझ्या आज्ञेचं पालन नाही करणार? तो तिला इमोशनल ब्लॅकमेल करत होता. मी तुमचं सगळं बोलणं ऐकू शकते, पण हे नाही करू शकत. मी दारू म्हणजे वाईन नाही पिऊ शकत. ती त्या ग्लासकडे पाहून तोंड वाकडं करत होती. अक्षरा, जर तू माझ्यावर प्रेम करतेस आणि जर तू मला तुझा पती मानतेस तर तुलाही वाईन प्यावीच लागेल. माझी शपथ आहे तुला. त्याने तो ग्लास तिच्या हातात दिला. ते ऐकून अक्षराला काय करावं ते समजेना. तिला वाईनही प्यायची नव्हती आणि राघवची शपथही मोडायची नव्हती. राघव प्लीज, तुमची शपथ वापस घ्या ना, मी नाही पिऊ शकणार हे. ती अजूनही त्याला विनवणी करत होती, पण राघव काही ऐकायला तयार नव्हता. अक्षरा, जर तू अजून एकदा नकार दिलास ना तर मी तुला डबल शपथ देईल, फक्त थोडी घे प्लीज, तो एवढासा चेहरा करत म्हणाला.
त्याने तिच्या ग्लासवर ग्लास आदळून चिअर्स केलं आणि त्याचा ग्लास आपल्या तोंडाला लावला. राघवने शपथ दिल्यामुळे अक्षराचा नाईलाज झाला होता. इच्छा नसतानाही तिला ते प्यावं लागणार होतं. तिने देवाचं नाव घेत तो ग्लास आपल्या तोंडाला लावला आणि ती शॉक झाली. ती वाईन नव्हती तर तो ज्यूस होता. राघव तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स पाहून गालातल्या गालात हसत होता. राघव, हे तर कोकम ज्यूस आहे. तुम्ही माझी मजा घेत होते ना? ती रुसण्याचं नाटक करत म्हणाली. त्याने तिचा चेहरा आपल्या हातात घेतला. इतकं प्रेम करतेस माझ्यावर की माझ्यासाठी नॉनव्हेज खायला आणि दारू प्यायलाही तयार झालीस? तो तिच्या डोळ्यात पाहत प्रेमाने म्हणाला. मला प्रेमही करता येतं आणि बदलाही घेता येतो, ती हसत म्हणाली आणि जवळ असणाऱ्या केकची क्रीम त्याच्या चेहऱ्याला लावली आणि पळून गेली. राघवही तिच्या मागे धावायला लागला. त्याने तिला पकडलं व भिंतीजवळ कैद केलं. तिच्या डोळ्यात पॅशनेटली पाहत त्याने आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. तिने लाजून आपला चेहरा एका बाजूला वळवला. त्याने आपला गाल हळूच तिच्या गालावर चोळला. ती क्रीम तिच्या गालांवरही लागली. दोघेही एकमेकांकडे पाहायला लागले. अक्षरा, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे, तो तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवत म्हणाला. अजून काय आहे? ती लहान मुलीप्रमाणे उत्साह दाखवत म्हणाली. अक्षरा, आपल्या लग्नानंतर आपण हनीमूनला जाऊ शकलो नव्हतो, म्हणून आपण उद्या हनीमूनसाठी बाहेर जात आहोत, तेही गोव्याला. मी फ्लाईटची तिकीटं बुक केली आहेत. बरं झालं, तुझा पासपोर्टही आपण आधीच बनवला होता. आपण उद्याच निघणार आहोत. मी आईबाबांनाही सांगितलं आहे, त्यांनीही परवानगी दिली आहे. तो एका दमात बोलून गेला. ते ऐकून अक्षरा खरंच लहान मुलांप्रमाणे एक्सायटेड झाली. राघव, आपण विमानाने जाणार आहोत? काय म्हणतात त्याला? प्लेन. आपण प्लेनने जाणार आहोत? मी तर आतापर्यंत प्लेन फक्त आकाशात उडताना बघितले आहेत. मी घाबरले तर? तिची एक्साइटमेंट पाहून राघवही खुश झाला. हो, आपण प्लेनने जाणार आहोत आणि तू काळजी करू नकोस. मी आहे ना तुझ्याबरोबर. तुला अजिबात भीती वाटणार नाही, तो तिला समजावत म्हणाला. ते दोघेही निघण्याच्या तयारीला लागले. आपल्या बेडरूममध्ये अक्षरा आपले लगेज पॅक करत होती. ती खूप खुशीत होती. कधी स्वप्नातही विचार नव्हता केला की माझ्या जीवनात असाही दिवस येईल. मी आणि राघव हनीमूनला निघालो आहोत, तेही प्लेनमध्ये. ती खुशीत स्वतःशीच बोलत होती. इतक्यात राघव तिथे आला. त्याच्या हातात काही बॅग होत्या. तो अक्षरासाठी शॉपिंग करून आला होता.
अक्षरा, माझी इच्छा आहे की माझ्या पत्नीने हनीमूनला तेच कपडे घालावेत जे मला आवडतात, तो हसत तिच्याकडे येत म्हणाला. बरं राघव, तुम्ही जे सूट किंवा साडी मला घालायला सांगताल मी तेच घालेल, ठीक आहे? ती राघवकडे हसून पाहत म्हणाली. अरे साडी आणि सूट नाही घेऊन आलो मी, यात तर काहीतरी स्पेशल आहे, तो नॉटीली म्हणाला. अक्षरा उत्सुकतेने त्यात काय आहे ते बघायला लागली, पण राघवने ती बॅग तिच्याकडे दिली नाही. आधी मला प्रॉमिस कर की मी जे कपडे म्हणेल ते तू घालशील, तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. अक्षराने त्याला होकार दिला. तिने बॅगमधून तो ड्रेस बाहेर काढला आणि त्याकडे पाहून ती शॉकच झाली. तो एक रेड कलरचा शॉर्ट स्लीवलेस ड्रेस होता, जो गुडघ्याच्याही वर येईल एवढा छोटा होता. ती ऑकवर्ड होऊन त्या ड्रेसकडे पाहत होती. क्या बात है, माझी अक्षरा या ड्रेसमध्ये एकदम हॉट दिसेल, तो आनंदाने म्हणाला. नाही राघव, मी असे कपडे नाही घालत, मी नाही घालणार, ती नर्वस होत म्हणाली व तो ड्रेस परत बॅगमध्ये ठेवला. ते ऐकून राघवच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. अक्षरा, तू मला प्रॉमिस केलं होतंस ना की मी जे म्हणेल ते तू घालशील, तो नाराजीने म्हणाला. नाही, तुम्ही एक काम करा, आताच्या आता हा ड्रेस परत घेऊन जा व याऐवजी एखादा चांगला ड्रेस आणा. तिने अक्षरशः त्याला धक्का देत देत रूमबाहेर काढलं. राघव तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता की ती त्या ड्रेसमध्ये खूप छान दिसेल, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. तोच समोरून आई व तनू तिथे आल्या. त्यांना पाहून अक्षरा आणि राघव शॉक झाले. राघवने पटकन तो ड्रेस पाठीमागे लपवला. आई त्यांना सोबत नेण्यासाठी काही मेडिसिन घेऊन आल्या होत्या. या बॅगमध्ये काय आहे राघव? आईने विचारलं. ते ऐकून राघव आणि अक्षरा चांगलेच गडबडले. अक्षराने घाईघाईने तो मेडिसिनचा बॉक्स घेतला. मी तो ठेवून येते म्हणत तिथून काढता पाय घेतला. राघवला मात्र काही कारण सुचेना. ते कपडे आहेत, राघव कसंबसं बोलला आणि तो तिथून निघणार तोच तनूने ती बॅग त्याच्या हातातून ओढली. त्यात कपडे आहे म्हटल्यावर तिने उत्सुकतेने तो ड्रेस बाहेर काढला. इकडे अक्षरा भिंतीआड लपून सगळं ऐकत होती. राघवने आपलं तोंड दुसरीकडे वळवलं. तनूने तो ड्रेस हातात घेऊन समोर केला. तनूही आता अक्षराशी व्यवस्थित बोलायला लागली होती. त्या दोघीही आश्चर्याने त्या ड्रेसकडे पाहत होत्या. राघवचा चेहरा पाहण्यालायक झाला होता. अक्षरा लपलेली असूनही तिने शर्मेने आपल्या ओंजळीत चेहरा लपवला. इतक्यात आजीही तिथे आल्या. हा तर एका लहान मुलीचा ड्रेस दिसतोय, आजी तो ड्रेस आपल्या हातात घेऊन म्हणाल्या. अगदी बरोबर ओळखलं आजी, हा ड्रेस एखाद्या लहान मुलीचाच असेल. दुकानदाराने मला चुकून दुसराच पार्सल दिला आहे, मी ते चेंज करून येतो. त्याने तो ड्रेस घेतला आणि बॅगमध्ये ठेवून तिथून निघून गेला. इकडे तनू आणि आई राघवकडे पाहून गालातल्या गालात हसत होत्या. काही वेळाने हळूच आपल्या रूममध्ये जात राघवने तो ड्रेस आपल्या बॅगमध्ये ठेवून दिला. अक्षराला मात्र त्याने त्याबद्दल काही सांगितलं नाही.
सकाळी लवकर उठून राघव आणि अक्षरा तयार झाले. त्यांनी आपलं लगेज बाहेर काढलं. आई, बाबा आणि आजींच्या पाया पडले. आकाश आणि तनूचा आणि इतर सर्वांचा निरोप घेऊन ते निघाले. गेटजवळ कार तयारच होती. राघवने आपलं लगेज कारमध्ये ठेवलं आणि ते दोघेही कारमध्ये बसले. त्यांनी आपल्या परिवाराचा हात हलवून निरोप घेतला व ते एअरपोर्टकडे निघाले. एअरपोर्टवर पोहोचून दोघेही सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करून प्लेनमध्ये जाऊन बसले. अक्षरासाठी हे सगळं नवीन होतं, म्हणून ती खूप नर्वस होती. पण राघवने तिचा हात घट्ट पकडून ठेवला होता. प्लेन टेक ऑफच्या वेळी त्याने अक्षराला आपल्या रोमॅन्टिक गप्पांमध्ये गुंतवून ठेवलं होतं. त्यामुळे तिला फारशी भीती वाटली नाही. त्यानंतर ती थोडी रिलॅक्स झाली. तिची भीती कमी झाली. ती तिचा पहिला विमान प्रवास एन्जॉय करायला लागली. ते पाहून राघवही निश्चिंत झाला. गोव्यामध्ये पोहोचल्यावर ते टॅक्सीने आपल्या रिसॉर्टमध्ये आले. राघवने एक खूप सुंदर आणि आलिशान रिसॉर्ट बुक केला होता. अक्षरा तर थक्क होऊन सगळीकडे बघतच होती. तिच्यासाठी हे सगळं स्वप्नातल्यासारखं होतं. त्या रिसॉर्टसमोर खूप सुंदर गार्डन तसेच भला मोठा स्विमिंग पूल होता. तिथलं वातावरण खूप आल्हाददायक होतं. अक्षरा राघवचा हात पकडून हे सगळं बघत चालली होती आणि राघव तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून समाधानाने हसत होता. त्यांचं तिथे खूप छान स्वागत करण्यात आलं. ते आपल्या रूमची चावी घेऊन रूममध्ये आले. ती एक ऐसपैस आणि सगळ्या सुखसोयींनी सुसज्ज अशी रूम होती. अक्षराच्या मनात आनंदाला उधाण आलं होतं. तिने रूममध्ये जाताच सगळ्यात आधी आईला फोन लावला व त्यांना ते सुरक्षित पोहोचल्याचं सांगितलं. तसेच व्हिडिओ कॉलवर त्यांना तिथला परिसर दाखवून ती किती सुंदर ठिकाणी आले आहेत ते सांगितलं. आई बाबा अक्षरा आणि राघवचे आनंदाने चमकणारे चेहरे पाहून सुखावले होते. फोन ठेवून दिल्यावर आईंनी बाबाला सांगितलं की अक्षरावर राग धरून त्या खूप मोठ्या आनंदाला मुकल्या होत्या. आपल्या मुलांना आनंदात पाहून त्यांना आता समाधान वाटतंय. बाबाही त्यांच्या पत्नीच्या स्वभावात झालेल्या बदलामुळे खूप खुश होते. इकडे थकल्यामुळे राघव आणि अक्षरा दोघेही एकमेकांना बिलगून झोपून गेले. संध्याकाळी त्यांना जाग आली. अक्षरा हळुवारपणे उठून आंघोळ करायला गेली. तिने आंघोळीसाठी बराच वेळ लावला. ज्यावेळी ती आंघोळ करून बाहेर आली तेव्हा हे पाहून थक्क झाली की त्या रूममध्ये बेडकडे जाणाऱ्या जागेवर गुलाबांच्या फुलांचा गालिचा तयार केलेला होता. बेडही फुलांनी सजवलेला होता. रूम सेंटेड कॅन्डलच्या प्रकाशात उजळून निघाली होती. अक्षरा हसत सगळ्या रूमचं निरीक्षण करायला लागली. समोर राघव तिच्याकडे पाहत उभा होता. ती त्या पाकळ्यांवरून पावलं टाकत पुढे आली. इतक्यात राघवने फॅन चालू केला.
आणि तिच्यावर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला. ती आपले हात पसरून गोल फिरत तो फुलांचा वर्षाव एन्जॉय करत होती आणि राघव तिचे हावभाव टिपत होता. तिने राघवकडे आनंदाने पाहिलं. राघव तिच्यासमोर गुडघ्यांवर बसला. माझ्या आयुष्यात येण्यासाठी thank you. माझ्या आयुष्यात येऊन तू माझे सगळे दुःख दूर केले आहेस. मी एका तुटलेल्या काचेच्या तुकड्यासारखा होतो, पण तू तुझ्या स्पर्शाने मला हिरा बनवला आहेस. राघवचं प्रेम त्याच्या डोळ्यांत दिसत होतं. अक्षरा पापणीही न लावता त्याच्याकडे पाहत होती. राघव, मी आजपर्यंत ज्या गोष्टी स्वप्नात पाहिल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे सत्यात उतरल्या आहेत. राघव, तुम्ही तर मला स्वप्नांच्या दुनियेत घेऊन आले आहात. Thank you. ती भावूक होऊन त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. हे स्वप्न नाही आहे अक्षरा, तू माझी आहेस आणि मी फक्त तुझा आहे. हा आपल्या दोघांचा संसार आहे, तो म्हणाला आणि तिच्या केसांवर त्याने आपल्या हातात फुलं घेऊन त्यांचा वर्षाव केला. हे सगळं मी असंच नाही केलं, बदल्यात तुलाही माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल. तुला माझ्यासाठी ते घालावं लागेल, तो बेडकडे हात करत म्हणाला. अक्षराने वळून पाहिलं. ते पाहून तिच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. बेडवर तोच लाल शॉर्ट ड्रेस ठेवलेला होता. त्या ड्रेसकडे पाहून अक्षराने नर्वस होऊन आपली नखं कुरतडायला सुरुवात केली. त्याने तिचा हात आपल्या हातात घेऊन त्यावर किस केलं व तो ड्रेस घ्यायला बेडकडे गेला. तो तो ड्रेस तिच्याकडे घेऊन आला. तिने डोळ्यांनीच तो ड्रेस घालायला नकार दिला. त्याने नाराजीने आपला चेहरा वळवला व तिच्याकडे पाठ करून उभा राहिला. शेवटी गालात हसत ती त्याच्याजवळ गेली आणि तो ड्रेस त्याच्या हातातून घेऊन चेंज करायला गेली. तिला चेंज करायला जाताना पाहून राघवला खूप आनंद झाला. तो आनंदाने नाचायलाच लागला. पण अक्षराने मागे वळून पाहताच परत शांत उभा राहिला व गालात हसायला लागला. राघव बेडवर बसून अक्षराच्या बाहेर येण्याची वाट पाहत होता. अक्षरा जेव्हा बाहेर आली तेव्हा तिने एक रेड बेडशीट आपल्याभोवती गुंडाळलेलं होतं. तिला पाहून राघवच्या हृदयाची गती कमालीची वाढली. तो आपले श्वास रोखून अक्षराकडे पाहत होता. अक्षराचीही तीच अवस्था होती. ती खूप नर्वस झाली होती. राघव बेडवरून उठला व तिच्याजवळ आला. त्याच्याजवळ येण्याने ती अजूनच बावरली. त्याने तिला मागून येऊन मिठी मारली आणि तिच्या गालावर आपले ओठ टेकवले. तिच्या शरीरातून वीज सळसळत गेली. श्वास जड झाले. तिने घाबरून ते बेडशीट घट्ट पकडून ठेवलं होतं. तिला नर्वस होत असलेलं पाहून राघव थोडा दूर झाला. पण त्याचवेळी तिने ते बेडशीट सोडून दिलं व ते तिच्या पायाजवळ जाऊन पडलं. तिचं ते सौंदर्य पाहून राघव मंत्रमुग्ध झाला. तो पापणीही न लावता तिच्याकडे पाहत होता. तिचं सौंदर्य आपल्या डोळ्यांनीच पित होता. त्याने जवळ जात ते बेडशीट परत तिच्या भोवती गुंडाळलं. अक्षरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच होती. त्याने तिच्या डोळ्यांत पाहत तिला अलगद उचललं व बेडवर झोपवलं.
व स्वतःही तिच्याजवळ झोपून तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले व तिला पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. तीही त्याला साथ द्यायला लागली. तिच्या ओठांना मनसोक्त किस करून तो तिच्या मानेवर, गळ्यावर किसचा वर्षाव करायला लागला. ती त्याचा प्रत्येक स्पर्श एन्जॉय करत होती. त्याला अजून आपल्या जवळ ओढून तिने त्याला अजून रोमांचित केलं. ते दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षरा राघवच्या उठायच्या आधी तयार झाली होती. तिला बीचवर जाऊन समुद्र पाहायचा होता. त्या पाण्यात भिजायचं होतं. राघवला जाग आली आणि समोर अक्षराचं सुंदर रूप पाहून तो आ वासून तिच्याकडे पाहतच राहिला. तिने पिंक कलरचा टॉप आणि व्हाईट कलरचा घेर असलेला स्कर्ट घातलेला होता. त्यावर मॅचिंग इयरिंग आणि डोक्यावर हॅट घातली होती. ती खूपच आकर्षक दिसत होती. तिने राघवला लवकरच तयार व्हायला सांगितलं. भानावर येत राघव तयार व्हायला गेला. त्याने आधी आईला फोन करून त्यांची खुशाली विचारली आणि ते आज समुद्र किनाऱ्यावर जात आहेत म्हणून सांगितलं. फोनवर बोलून झाल्यावर सगळ्यात आधी खाली जाऊन त्याने नाश्ता केला व समुद्र किनाऱ्याकडे निघाले. डौलदार माडांची झाडं ओलांडून ते समुद्र किनाऱ्यावर पोहोचले. पायांना होणारा वाळूचा उबदार स्पर्श हवाहवासा वाटत होता. तो अथांग समुद्र, ते निळाशार खळखळणारं पाणी, त्या किनाऱ्यावर येऊन आदळणाऱ्या लाटा, पाण्याचा तो आवाज मन प्रसन्न करत होता. समुद्राच्या लाटा पाहून अक्षरा आनंदाने उड्या मारायला लागली. पाण्यात खेळायला लागली. दोघेही एकमेकांच्या अंगावर पाणी उडवू लागले. एकमेकांना पकडत समुद्राच्या पाण्याचा आनंद घ्यायला लागले. काही वेळाने ते दोघेही किनाऱ्यावर बसले. लाटांकडे बघायला लागले. राघवने त्या रेतीत मोठा हार्टचा आकार काढला आणि अक्षराने त्यात त्यांच्या दोघांची नावं लिहिली. या छोट्या छोट्या गोष्टीही त्यांच्या मनाला आनंद देत होत्या. दिवसभर ते बरेच फिरले. वेगवेगळी ठिकाणं बघितली. गोव्याच्या स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतला. अक्षराच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. राघवलाही तेच हवं होतं. अक्षराने आजपर्यंत खूप काही सहन केलं होतं, पण आता त्याने स्वतःला प्रॉमिस केलं होतं की तो अक्षराच्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. संध्याकाळी सनसेट बघण्यासाठी ते दोघेही आतुर होते, म्हणून ते परत बीचवर आले. अक्षरा पाण्यात गेली व त्या लाटांमध्ये उड्या मारत राघवच्या अंगावर पाणी उडवायला लागली. तो ओला झाला, त्यामुळे त्यानेही पाणी उडवत तिला भिजवलं. राघवने अक्षराकडे पाहिलं. तिचा गोड चेहरा त्याला सूर्याच्या सोनेरी किरणांमध्ये चमकताना दिसत होता. तिचं ते भिजलेलं रूप त्याला अजून आकर्षक वाटत होतं. त्याने हळूच वाऱ्यामुळे तिच्या चेहऱ्यावर येणारे केस बाजूला सारले. त्याच्या स्पर्शाने तिच्या पोटात फुलपाखरं उडायला लागली. चेहरा आरक्त झाला.
त्या सूर्यास्ताचा तो सुखद अनुभव राघव सोबत असल्याने खूप रोमॅन्टिक वाटत होता. त्याची नजर तिच्या ओठांवर स्थिरावली. तिच्या कमरेला पकडत त्याने तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांना आपल्या ओठांमध्ये कैद केलं. तीही त्याला किस करत होती. त्यामुळे त्याला अवर्णनीय आनंद मिळत होता. त्या सूर्याची सोनेरी किरणं त्यांच्या अंगावर पडत होती. त्या सोनेरी प्रकाशात ते दोघेही एकमेकांमध्ये पूर्णपणे हरवून गेले होते. बराच वेळ ते बीचवर घालवून ते आपल्या रूमवर आले. डिनरही ते बाहेरच करून आले. खूप थकलेले असल्यामुळे ते चेंज वगैरे करून लगेच झोपले. सकाळी राघवला जाग आली तेव्हा अक्षरा त्याला चिकटून झोपलेली होती. त्याच्या लक्षात आलं की अक्षराचं अंग प्रमाणापेक्षा जास्तच गरम वाटत होतं. त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने पटकन तिला हात लावून पाहिला आणि त्याला समजलं की तिला खूप ताप आहे. तो घाबरला. अक्षरा, तुला इतका ताप आहे आणि तू मला सांगितलं नाही? चल आपण डॉक्टरांकडे जाऊ. तो लगबगीने उठून बसला. नाही राघव, मला अजून काही वेळ झोपायचं आहे. बरं बाबा, झोप, पण आधी काहीतरी खाऊन मेडिसिन घे. राघव, मला काहीही खाण्याची इच्छा नाही आहे, प्लीज. ती ब्लँकेटमध्ये घुसत परत झोपली. राघव बाथरूममध्ये जाऊन तयार होऊन आला व खाली फोन करून त्याने नाश्ता व दूध मागवलं व तो परत अक्षराला उठवायला लागला. तिला उठवून त्याने तिला बाथरूममध्ये नेऊन फ्रेश व्हायला लावलं. ती फ्रेश होऊन बाहेर आली. तिला काहीही खाण्याची इच्छा नव्हती. त्याने तिला दूध प्यायला लावून तिला मेडिसिन दिलं. राघव तिला आराम करायला लावून तिच्याजवळ बसून राहिला. त्याने रिसेप्शनवर फोन करून डॉक्टरला पाठवायला सांगितलं. काही वेळाने डॉक्टर आले. त्यांनी अक्षराला चेक केलं व सांगितलं की त्यांना पाण्यात भिजल्यामुळे ताप आला आहे. त्यांनी मेडिसिन लिहून दिलं व ते निघून गेले. राघवनेही ते मेडिसिन मागवून घेतलं व तिच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. अक्षराला ताप असल्यामुळे थोडा त्रास होत होता, पण राघव सोबत असल्याने तिला खूप बरं वाटत होतं. काही वेळाने ताप थोडा कमी झाला व ती त्याला बिलगून झोपून गेली. थोड्या वेळाने तिला जाग आली तेव्हा तिला बरं वाटत होतं. तिचा ताप उतरला होता. राघवचा आवाज तिला बाल्कनीतून येत होता. तो आईशी बोलत होता व त्यांना अक्षराच्या तब्येतीबद्दल सांगत होता. अक्षरा उठून बाल्कनीत गेली आणि मागून त्याला मिठी मारत त्याला बिलगली. राघवने तिचा हात पकडत तिच्याकडे पाहून स्माईल केली. आईला अक्षराशी बोलायचं होतं म्हणून त्याने फोन अक्षराकडे दिला. आई व बाबांनी काळजीने अक्षराची विचारपूस केली. अक्षराने त्यांना सांगितलं की तिला आता बरं वाटत आहे, त्यामुळे काळजी करू नका. फोन ठेवून दिल्यावर राघवने तिला उचलून परत रूममध्ये आणलं व तिला आराम करायला लावला. राघव तिची इतकी काळजी घेत होता की ती स्वतःला या जगातली सगळ्यात लकी मुलगी समजत होती. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.